इथं या प्रोटेक्टेड असलेल्या वास्तूमध्ये या महिला आहेत, त्यांना थांबवलं पाहिजे ना तुम्ही.
येणार गेटवर थांबा तुम्ही आणि गेटवर तुम्हाला
नाही ना, आम्ही इथंच थांबणार आहोत मॅम. तुम्ही मला जसं बाहेर काढताय तिथले इथल्या सगळ्या लोकांना बाहेर काढा. आमची तूच भूमिका आहे ताई, तुम्ही आमच्या सोबत असलं पाहिजे यासाठी की ज्या सावित्रीमाईनं आम्हाला शिकवलंय त्याच्या दारामध्ये अशा स्वरूपाची पूजा व्हायला नको.
सावित्रीमाई ज्योतिबांच्या घरात समता भूमीत महिला वडांच्या झाडाला फेऱ्या घालत होत्या. या महिला फेऱ्या घालण्यासाठी थांबवत असताना संविधान संवादक राज्य सचिव राजवैभव रामचंद्र या तरुणाने विरोध केला. पण महिला पोलिसांना ते स्वतः नेमकं काय करतायत याची समज नसल्याने त्यांनी त्या सुशिक्षित राजवैभव रामचंद्र या तरुणालाच बाहेर जायला सांगितलं.
इथे चला बाहेर.
मला इथं थांबायचं आहे मॅम, मला इथं थांबायचं आहे. मी रिक्वेस्ट करतोय, सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतोय, मी चालू ठेवलं आहे मॅम.
तुम्ही बाहेर चला फक्त
नाही, मी इथं थांबणार आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्ही मला बाहेर काढण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं इथं या प्रोटेक्टेड असलेल्या वास्तूमध्ये या महिला आहेत त्यांना थांबवलं पाहिजे ना तुम्ही. तुम्ही मला का थांबवताय?
हे बंद आहे.
तुम्ही मला नाही थांबवायला पाहिजे. माझी रिक्वेस्ट आहे, मी इथल्या आलेल्या महिलांना या स्वरूपाचं पत्रक देतोय.
हा पत्र द्या ना तिथे येणार गेटवर थांबा तुम्ही आणि गेटवर तुम्हाला
नाही ना, आम्ही इथंच थांबणार आहोत मॅम. तुम्ही मला जसं बाहेर काढताय तिथले इथल्या सगळ्या लोकांना बाहेर काढा.
तिथे गेटवर थांबून
माझी अडचणच नाही, मी गेटवर जाईनच, पण माझ्यासोबत इथं असल्या सगळं असं कुठं सांगितलंय?
तिथं उभं राहून वाटा तुम्ही, तुम्हाला काय पॉम्पलेट वाटायचं काय माहिती वाटायचं.
असा कुठला राईट आहे का की तुम्ही इथंच थांबलं पाहिजे आणि तिथंच थांबलं पाहिजे? आहे का असं काही?
हे कोणाच्या अंडर आहे?
हे पुरातत्व खाता आणि त्यासोबतच
मग नाही म्हणतात का?
महानगरपालिका या
नाहीच म्हणलं आतापर्यंत.
पुरातत्व खात्यामधून थांबा
आजपर्यंत त्यांनी लेखी सांगितलेलं आहे.
थांबा ना जरा 2 मिनिट.
साहेब, एक मिनिट थांबा. पुरातत्व खात्यामधून कधी या लेडीजला इथे यायला विरोध केलाय का?
नाही नाही,
महानगरपालिकेने कधी या लेडीजला इथे यायला विरोध केलाय का?
कोणीच नाही केलं,
सर, हे केलेलं नाही आजपर्यंत एकदा सुद्धा विरोध. वारंवार विरोध झालेला आहे, वारंवार विरोध झालेला आहे.
नाही झालेला.
मार्शलला आपल्या कॉल करा.
ही परंपरा रूढी हे पहिल्यापासून चालत आली, त्यामुळे आजपर्यंत आपण कधी कुणाला अडवलं नाही.
का अडवलं नाहीत? मग हे प्रोटेक्टेड असणाऱ्या या स्मारकामध्ये हे अडवलं नाहीत, ही तुमची चूक आहे,
नाही ना, नाही ना सर, पहिल्यापासून चालू आहे हे,
ही तुमची चूक आहे, हे अडवलं नाही येते.
पहिल्यापासून चालू आहे ना हे.
काय पहिल्यापासून चालू आहे?
हे पहिल्यापासून येतात वट सावित्रीची पौर्णिमा करायला.
नाही, अर्थातच आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमच्या सोबत यावं. अर्थातच आमची तीच भूमिका आहे, आमची तीच भूमिका आहे,
आपलं बूट खाली घ्या,
आमची तूच भूमिका आहे ताई, तुम्ही आमच्या सोबत असलं पाहिजे यासाठी की ज्या सावित्रीमाईनं आम्हाला शिकवलंय त्याच्या दारामध्ये अशा स्वरूपाची पूजा व्हायला नको. मुळातच हे आर्टिकल 14चं उल्लंघन आहे.
मार्शलला आपल्या फोन
चला आता निघालेत बाहेर सगळे दादा, चल सगळे बाहेर आले, चल चल.
काय नाही, आम्हाला मान्य आहे तुमच्या श्रद्धेचा आम्ही पूर्णपणे सहमत आहोत.
तुम्ही पण चला.
तुमची श्रद्धा फक्त एक ठिकाण मात्र हे ठिकाण हे नाही आहे. तिथल्या इथल्या बाजूच्या कुठल्याही वडाला आम्ही येणार नाही तुम्हाला विरोध करायला. आम्ही इथला विरोध पण करत नाहीत, आम्ही समजावून सांगतोय मॅम हे करू नका.
पूजा करू नका असं पण ते म्हणत नाहीत ना.
अजिबातच म्हणत नाहीत, पण हे ठिकाण ते नाही आहे, हे ठिकाण ते नाही. आमचा विरोध फक्त ठिकाणाला आहे. आम्ही तुमच्या घरामध्ये इथं आलेल्या कुठल्याच गोष्टीला आम्ही विरोध करणार नाही आणि कधीच करणार नाही. तुमच्या धर्म निरपेक्ष तत्वानं धर्म स्वातंत्र्याचं पूर्ण तुम्हाला आचरण करण्याचं स्वातंत्र्य आहे.
बरं साहेब, झालंय आता, चालल्यात त्या. तुम्ही पण बाहेरच थांबावा.
त्या पहिला पण नाही येत कोणी, तुम्ही पण बाहेर थांबा.
बाहेर बाहेर चला, बाहेर तुम्ही बाहेर थांबा आता. चल.
येस, मी माझी बॅग घेतो.
पोलिसांना स्वतःची समज वाढवण्याची गरज आहे. कोणत्या ठिकाणी काय केलं पाहिजे याची जाणीव असली पाहिजे. ज्या सावित्रीबाईंनी महिलांना अंधारातून जगाकडे नेण्याचा प्रयत्न केला, त्याच मातेच्या भूमीत तुम्ही अशा प्रकार करतात हे कितपत योग्य आहे? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.